नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपली अडचण लागण्यावर पहिली आळवणी चालू आहे आणि दोनशे पासष्ट वरायटीचा माझा ऊस आहे आणि लागण करून पन्नास ते पंचावन्न दिवस झालेले आहेत. तर ही आळवणी मित्रांनो पांढऱ्या मुळाची चांगली वाढ करण्यासाठी आणि आपल्या ऊसावर खोडकिड्यावरील नियंत्रण ठेवण्यासाठी ही आळवणी करतोय. तर कॉम्बिनेशनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा घेतोय बारा एकसष्ट. तर आता आपल्याला बारा एकसष्टचा काय फायदा होणार आहे, तर आपल्या ऊसाचा फुटवा करण्यासाठी तसेच मुळांची चांगली वाढ करण्यासाठी आपल्याला बारा एकसष्टचा उपयोग होणार आहे. तर मित्रांनो नंतर आपण घेतोय कॉम्बिनेशनमध्ये पोटॅशियम ह्युमेट. आता हे पोटॅशियम ह्युमेट मित्रांनो ह्युमिक ॲसिडपेक्षा थोडंसं वेगळं आहे. तर यात काय फरक आहे, तर पोटॅशियम ह्युमेटमध्ये humic acid plus fulvic acid plus सेंद्रिय पोटॅश हे तीन घटक आहेत वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये. तर याचा आपल्याला काय फायदा होणार आहे, तर पांढऱ्या मुळांची चांगली वाढ करण्यासाठी तसेच पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि मातीची रचना सुधारण्यासाठी तसंच नायट्रोजनचा, फॉस्फरसचा, पोटॅशचा अपटेक वाढवण्यासाठी आपल्याला या पोटॅशियम ह्युमेटचा उपयोग होणार आहे. तसेच वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी बी आपल्या पोटॅशियम ह्युमेटमुळे वाढणार आहे आणि प्रकाश संश्लेषण ही चांगलं होणार आहे. तर असे भरपूर पोटॅशियम ह्युमेटचे फायदे आपल्याला मिळणार आहेत, म्हणून आपण इथे पोटॅशियम ह्युमेटचा वापर करतोय. तर कॉम्बिनेशनमध्ये शेवट घेतोय कीटकनाशक. तर थायमिथॉक्झाईम हे टेक्निकल असलेलं कीटकनाशक आपण इथे घेतोय. या टेक्निकलचं वेगवेगळ्या नावाने भरपूर कीटकनाशक बाजारात मिळतात, तुम्ही कोणतं बी घेऊ शकता. आता हेच कीटकनाशक आपण इथं का घेतलेलं आहे, तर हे जे कीटकनाशक आहे ते आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. म्हणजे जेव्हा आपण हे मुळांना देऊ ऊसाच्या, तेव्हा ते मुळांपासून ते शेंड्यापर्यंत आपलं पूर्ण झाड विषारी करणार आहे. त्यामुळे आपल्याला खोडकिड्यावर व्यवस्थित नियंत्रण मिळणार आहे. आणि जे थायमिथॉक्झाईम जे कीटकनाशक आहे ते आपण ड्रेंचिंग पित्याची करू शकतो, म्हणून आपण ते कीटकनाशक निवडलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला पूर्ण आळवणीचा हात आहे. तर नक्कीच मित्रांनो असं व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच या कॉम्बिनेशनचा, या आळवणीचा तुम्हाला रिझल्ट दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद मित्रांनो.